करा तुमचा.
आपला परिचय द्या.
नमस्कार, मी दिलीप परदेशी, अध्यक्ष, महाराष्ट्र जोशी समाज समिती. जोशी गोंधळी वासुदेव चित्रकथी मेडंगी बागडी सरोदी या कम्युनिटीचं महाराष्ट्राचं आम्ही संघटन करत आहोत. आमच्या जोशी समाजाच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्याच्यातली एक महत्त्वाची मागणी म्हणजे आमची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. या आणि त्या जातनिहाय जनगणनेच्या माध्यमातून आमच्या समाजाची काही लोकसंख्या बाहेर येईल, त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात घटनेच्या म्हणण्याप्रमाणे आमचे विविध आरक्षणं वाढवून मिळाली पाहिजे. आमच्यासाठी स्वतंत्र बजेटरी प्रोव्हिजन व्हायला पाहिजे. आमचा बजेटमध्ये आम्हाला वाटा मिळाला पाहिजे. त्याचबरोबर समाजातल्या सर्व समाज बांधवांना किंवा मुलामुलींना उच्च शिक्षणापर्यंतचं जे काही शिक्षण आहे हे मोफत मिळावं अशी एक प्रमुख मागणी आहे.
नमस्कार, मी नितीन सोनवणे, महाराष्ट्र युवा प्रदेश अध्यक्ष. आमचं जोशी समाज भटके विभक्तांचं एक मागणी आहे, आम्हाला जोशी समाजाला वैयक्तिक एक महामंडळ भेटावं, आमची जनगणना व्हावं, आरक्षणामध्ये आम्हाला वाढ व्हावी आणि आम्हाला एक वैयक्तिक महामंडळ देऊन एक केंद्रामध्ये सरकारमध्ये आमचा एक जोशी समाजाचा माणूस एक आमच्या भांडणारा तिथे एक आमदार खासदार म्हणून त्याला एक टॉपमध्ये घ्यावं, ही आमची विनंती.
किती लोकसंख्या तुमची आहे सगळी?
आमची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 3 कोटी लोकसंख्या संपूर्ण महाराष्ट्रभर विखुरलेली आहे. तुम्ही पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रातील हा नगर जिल्हा जो आहे हा नगर जिल्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे आणि तिथल्या प्रत्येक वस्त्या वाड्यांवर आमचा जोशी समाज आहे आणि हा संपूर्ण विखुरलेला असून अत्यंत मायक्रो कम्युनिटी अत्यंत हीन अवस्थेमध्ये त्यांच्याकडचा जो एज्युकेशनचा जो बॅकलॉग आहे हा फार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळंच आमची प्रमुख मागणी बरोबर ही मागणी राहणार आहे की आम्हाला उच्च शिक्षणापर्यंतचं सगळं जे शिक्षण आहे हे मोफत मिळावं.
नमस्कार.
एक मिनिट, एक मिनिट.
बोला.
नमस्कार, पूनमताई बाळासाहेब तावरे, महिला अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश जोशी समाज समिती. आज आम्ही सर्वजण जोशी समाज समितीचे पदाधिकारी जे आमच्या दुर्बल घटक आहेत, समाजाचे वंचित घटक आहेत, त्यांच्या जातीच्या दाखल्याचे जो 61 वर्षाचा पुरावा मागितला जातो तर त्याच्यामध्ये कुठेतरी फेरबदल करून आमच्या समाजाला कुठेतरी आर्थिक, राजकीय, शैक्षणिक स्थैर्य मिळावं यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत व आमच्या मागण्या आहेत. यासाठी आम्ही सोलापूरमधून येत्या आठवड्यामध्ये लवकरच राज्यव्यापी असा महामोर्चा काढणार आहोत. याची तारीख आपणास कळवली जाईल.
सरकारकडनं काही तुम्हाला आश्वासन भेटलं का काही?
सरकारकडनं आतापर्यंत आश्वासनच मिळत आहेत, पण पाळलेलं कुठलंच जात नाहीये. फक्त सत्तेत येईपर्यंत आमच्याकडनं आश्वासन आम्हाला दिली जातात. सत्तेत आल्यानंतर त्यांना कुठेतरी आमचा विसर पडतो.
जनगणनेमध्ये काय तुमचं कितपर्यंत आलं?
जनगणनेचं अजून काय म्हणजे कुठलाच प्रकार झालेला नाही आणि जनगणना जे आहे ते फक्त करू किंवा जातनिहाय झाली पाहिजे ही आमची सर्वात प्रथम मागणी आहे आणि आता अध्यक्षांनी सांगितलेलीच आहे.
कुठलाच प्रकार